नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 6 जुलै 2025 महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1070 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,450 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 6000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,575 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 690 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 12,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1422 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,620 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,350 रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.